सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोनव एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्याऐंशी ते जवळपास तीनशे त्र्याऐंशी नवे कोरोनाचे रुग्ण आलेले आहेत नाही आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं सर्वच आजारांच्या बद्दल अतिशय सतर्क पद्धती सतर्कतेने सर्व आरोग्य विभागाच्या यंत्रणेला सूचना दिल्या जातात अशा पद्धतीची कुठेही जरी काय एखाद्या पेशंटची संख्या वाढत असेल तर त्याच्यावरती लक्ष ठेवून आरोग्य विभाग सातत्यानं आहे परंतु आता जी काही वाढलेली आकडेवारी आपण आहे आपण महिनाभर बघतोय की कोरोनाच्या संख्येमध्ये विशेषतः देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही संख्या, संख्या अलीकडच्या काळात वाढते त्यामुळे साहजिकच अनेक लोक याविषयी विचारणा आहेत मीडिया असेल सगळ्या आपल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या पत्रकारांच्या मध्ये सुद्धा याच्याबद्दलची जी जी काही चर्चा आहे या सगळ्याला माझी फक्त विनंती आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना यापूर्वी सुद्धा मुंबईमध्ये सुद्धा एक दोन बैठकींमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की कोरोनाची ज्या पद्धतीनं आता वाढलेले हे पेशंट्स आहेत पूर्वीच्या काळातल्या पेशंट्स आणि आताच्या पेशंट्समध्ये एक मोठा फरक असा आहे की पूर्वी कोरोना आपल्यासाठी नवीन होता प्रतिकार शक्ती आपल्याकडे त्या पद्धतीची नव्हती आणि त्या सगळ्यांमुळे आपण सगळेजण घाबरलेल्या अवस्थेत सामोरं गेलो होतो आता मात्र प्रत्येक भारतीयाची प्रतिकारशक्ती वाढलेली असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण या कोरोनाला सुद्धा घाबरण्याची काही गरज नाही दुसरा भाग त्यातला असा आहे की आता ये एका बजला हे एका बाजूला आपण घाबरण्याचं गरज नाही हे जेवढं खरं आहे तेवढं कोरोनाचं लक्षण सुद्धा सौम्य आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल अधिक फक्त काळजी घ्यावी विशेषतः जे आजारी लोक आहेत की जे सगळ्याच आजारामध्ये आपण सगळेजण काळजी घेत असतो ब्लड प्रेशर असेल वेगळ्या पद्धतीचे आजार असतील त्या सगळ्यांसाठी डायबेटिक पेशंट असतील या सगळ्यांनी सुद्धा थोडी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी पण तज्ञांचं म्हणणं आहे की या सगळ्या कोविड नाईन्टीन मध्ये चार नवे व्हेरियंट पाहायला <laughs> मिळतात असं तज्ञांचं मत आहे काय त्या संदर्भात आरोग्य सातत्यानं राज्य शासनाच्या आरोग्य विभागाची केंद्र शासनाबरोबर सातत्यानं संपर्क सुरू असतो दररोज होणारी पेशंटची अपडेट आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंट कडे दिली जाते यापूर्वी सुद्धा आठ दिवसांपूर्वी एक बैठक झाली की ज्या बैठकीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटने सांगितलं की सौम्य लक्षण आहेत त्यामुळे पहिल्यांदा आपण लोकांना पॅनिक करू देऊ नका लोकांना अतिशय निवांतपणाने त्यांचं काम करू द्या ही सूचना सेंट्रल गव्हर्नमेंटने आम्हालाही दिली आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना आहे की पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही फक्त आपल्या आरोग्याची काळजी घ्या आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण योग्य त्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण अशा पद्धतीचं आपलं कामकाज करा हीच भागात वाईट खालचं उदाहरण द्यायचं म्हणत एक महिला कोरोना बाबतचा आवाज तर नागरिकांना केलेलं आहे मात्र कोरोनाची आकडेवारी जी आहे मुंबई महापालिका लपवत असं धक्कादायक प्रकार आहे का लपवते आकडेवारी असा सवाल देखील आता विचारला जातो मुळात मी आपणाला एवढंच सांगेन की लपवायची गरज अजिबातच नाही लपवायची गरज नाही आणि वस्तुस्थिती लोकांपर्यंत सांगण्याची मात्र गरज आहे याची लक्षणं सौम्य आहेत काल सुद्धा जर आपण बघितलं असेल लोकसत्ताला एक बातमी होती आणि त्या बातमीमध्ये एका जबाबदार डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की आता कोरोना सर्दी खोकलं म्हणजे सर्दी खोकलं जे आपण म्हणतो खोकला सर्दी खोकला किंवा फ्लू तसा आपल्या बरोबर राहील आता पूर्वीच्या काळात स्वाईन फ्लू होता की ज्याची भीती आपल्याला वाटत होती परंतु आता स्वाईन फ्लू चे पेशंट अधूनमधून आपल्याला दिसतात पण तेवढी तीव्रता त्याची नाही त्याच्यापेक्षा सौम्य लक्षण आता कोरोनाचे झाले त्यामुळे कोरोना आपल्या राहील पण काळजी करण्याची गरज नाही असं सगळ्या डॉक्टरांचं जे काही मत आहे तेच अधोरेखित करून आपण सगळ्या लोकांपर्यंत सूचना डॉक्टरांना काही जाणार भविष्यात जर पेशंट वाढले तर पेशंट कुठलेही वाढले केवळ कोरोनाच नव्हे वेगवेगळ्या पद्धतीची त्या त्या ठिकाणी सुद्धा एखादी साथ आली तर त्या साथीमधून सुद्धा जे पेशंट्स वाढतात वेळेची पेशंट्स असतील अन्य असतील तर सात आजाराच्या विषयावरती सुद्धा त्या त्या ठिकाणी आपल्या आरोग्य विभागाची यंत्रणा आणि त्याचबरोबर तिथल्या खासगी लोकांना सुद्धा तात्काळ योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी तिथले सिव्हिल सर्जन डेप्युटी डायरेक्टर आरोग्य विभागाची यंत्रणा कामच करत असते परंतु आजच्या घडीला जी काही पेशंटची संख्या वाढते आपण बघितलं असाल महिन्याभरातल्या आपण आकडेवारी बघतोय आपण एकेका गावामध्ये त्या त्यावेळा तीनशे आणि साडेतीनशे वाढत होते भयंकर असा वेग त्यावेळा होता पण त्यावेळेला ते लक्षणेही तेवढीच गंभीर होती आणि आजाराबद्दलची भीती होती पण आता आजाराला घाबरण्याची गरज नाही फक्त आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण काम करावं एवढीच विनंती आपण सगळेजण मिळून सगळ्या नागरिकांना करूया